तर मस्त अशी संध्याकाळी मी श्रीरामांचं भजन लावले आणि आपली सुरुवात झाली आता. तर सकाळी पण लावलं होतं आणि आत्ता पण लावलं आहे. दिवसभर आज श्रीरामांचा जप.
तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे सोमवार आणि आज आहे बावीस जानेवारी. तर मी संध्याकाळी ब्लॉग चालू करते आपला, कारण मी आज काहीतरी खास बनवणार आहे. खास म्हणजे आपलं नॉर्मल पण गोड काहीतरी. फटाके वाजतायत. आलाच. आज आहे श्रीराम रामललांची प्रतिष्ठापना. तर पूर्ण भारताचं पूर्ण आपल्या जगामध्ये त्यांचं म्हणजे हे चाललंय आजच्या दिवशी. तरी खूप बघा आताच फटाके वाजले, खूप सारं जण म्हणजे घरोघरी प्रत्येकाच्या घरी रामललांचं स्वागत चालू आहे. जरी अयोध्येला नाही जायला भेटलं तरी पण घरी सगळेजण आपला उत्साहात मस्तपैकी साजरा करतायत. तर मी पण केला आहे, तुम्ही बघितलंच आहे. तर चला असंच कंटिन्यू राहा आणि आज मी काय बनवते तुम्हाला आज दाखवणार आहे. तर चला.
तर इथे मी बनवणार होते मटर पनीर. तर बघा मसाल्याची तयारी झाली आहे ऑलरेडी. पनीर ठेवले तळायला आणि गरम पाणी आपल्याला पनीरसाठी लागणार आहे, तर गरम पाणी पण ठेवलं आहे. तर इथे मी घेते पनीर तळून. तर याच्यामध्ये या कढईमध्ये मी मसाला भाजला होता, त्याच कढईमध्ये पनीर ठेवले तळायला. आणि आता इथे बघा पनीर तळते, एका साईडला पाणी गरम करायला ठेवलं आहे. आणि अजून मला पीठ पण मळायचं बाकी, आज करणार आहे मी पुऱ्या. तर श्रीखंड आणणार होते, एकदम छोटा डबा आणणार होते आणि मेथीची भाजी बनवणार होते, पण हे बोलले की नको पुऱ्यांबरोबर कशाला मेथीची भाजी. मग मेथीची भाजी ठेवली मी, फक्त भाजी पुरी आणि आपल्या खोबऱ्याची बर्फी तर आहेच गोड, श्रीखंड आहे आणि जिरा राईस भात बनवलेला, भात झालेला होता ऑलरेडी. आता बनवते मी मसाला.
तर मसाला तर केला आहे मी, भाजून वगैरे घेतला आहे. नॉर्मल आपला कांदा, टोमॅटो, लसूण वगैरे त्याचाच मसाला आहे, वेगळा काय नाही. तर आता मी बारीक करून घेते. आणि बाहेर खूप दंगा चाललेला, मुलांचा फटाके वगैरे वाजवायचं चाललेलं आणि माझ्या स्वयंपाकाची गडबड. मंदिरात पण गेले होते मी काल.
तर चार वाजता मंदिरात गेले होते आणि काल साडेपाच वाजले यायला. तर रामतनू मंदिरात इथे आहे जवळच त्याच्यामध्ये, आणि साडेपाच वाजले. मग तिथून पुढं माझी रांगोळी वगैरे काढायला सुरुवात झाली. तर बघा पनीर भाजते आणि रांगोळी हे ते काढायचं म्हटलं तरी म्हणजे वेळ जातोच. प झाडू वगैरे मारून घेतला आधी, नंतर मग रांगोळी काढाय घेतली. तर त्याच्या रांगोळी काढाय नाही म्हटलं तरी आपल्याला अर्धा पाऊण तरी अर्धा पाऊण तास तरी जातोच आणि तेवढाच गेला मला. आणि मग तिथून पुढं मग मी घरातला दिवा वगैरे लावून मग देवाला मग सगळं स्वयंपाकाची तयारी करायला घेतली. त्याच्यामुळे थोडा कसा लेटच झाला. लेट म्हणजे तरी नऊला झालं होतं. तर इथे मग मी थोडंसं तूप ठेवलं आहे आपल्याला, म्हणजे पुऱ्या करायच्या होत्या ना, तर मी गव्हाच्या पिठाच्या म्हणजे गव्हाच्या पुऱ्या करणार होते पिठाच्या. तर त्याच्यामध्ये मी थोडासा रवा टाकलेला, एकदम बारीक रवा असतो ना तो थोडासा टाकलेला. आणि हे तूप गरम अगदी कडकडीत गरम करून त्याच्यामध्ये टाकणार होते. तर त्याच्यामध्ये टाकलं आणि मग ते सगळं मिक्स करून घ्यायचं पिठाला आधी ते तूप, आणि मग नंतरच पाण्यानं मळायचं. तर अशा मी केल्या होत्या पुऱ्या. मीठ पण टाकलं होतं थोडंसं चवीला. आणि आता मी पीठ मळून घेते. तर आराध्याला भरपूर दिवस झालं म्हणत होती की मम्मी पुऱ्या कर, मम्मी पुऱ्या कर, मला पुऱ्या खायच्या आहेत. तर तिला खोकला झालेला, त्याच्यामुळे मग मी केल्याच नव्हत्या. तर म्हटलं चला आज पनीरची भाजी आणि पुऱ्या करूया, आज चांगला दिवस आहे. तर मग गोड पण करायचंच आहे, म्हणजे श्रीखंड पण आणणार होते. तर मग पुऱ्या म्हटलं करूया चपातीच्या ऐवजी. मग आता मी पीठ मळून घेते, ते पण भिजायला वेळ लागणार. तर आराध्या इथं आली होती की मला तिला कुठंतरी बाहेर जायचं होतं, कुठंतरी प्रसाद भेटत होता आणि तिच्या मैत्रिणी चालल्या होत्या आणि मला बोलत होती की मी जाऊ का, तर तिकडं पुरी आणि काहीतरी भेटत होतं. तर मग मी म्हटलं की पप्पांना विचार, तर पप्पा नाही बोलले तिचे, त्याच्यामुळे तिचा मूड ऑफ झालेला, मग रडत होती ती. तर मी तिला बोलले की मग नंतर की आपल्या घरी पण मी पुऱ्याच बनवणार आहे, तर तुला पुऱ्या खायच्या आहेत तर मी पुऱ्याच बनवते, पनीरची भाजी सगळं तिच्या आवडीचंच होतं, श्रीखंड वगैरे. मग कशी तरी ती शांत झाली. तिला असं नाही म्हटलं कोणती गोष्ट की ती लगेच रडायला येतं. खूप हळवी आहे ती, माझ्यासारखीच हळवी आहे. मलासुद्धा कोणत्याही म्हणजे एकदम ह्याच्या गोष्टीवरून लगेच मला कोण जरी बोललं असं थोडंसं वाईट तरी मला लगेच वाईट वाटतं आणि लगेच मला रडायला येतं. तर माझ्यासारखीच आहे सेम ती. तर इथे बघा भाजी करायला घेतली मी.
आपले जिरं मोहरीची फोडणी, कढीपत्ता वगैरे देऊन जो मसाला केला होता तो. आणि इथं मला भूक लागलेली, त्याच्यामुळे मग मी इथं गाजरचा हलवा जो बनवलेला तो खात होते. नाश्ता वगैरे काय केला नव्हता, कारण मंदिरात गेलो तिथून यायला साडेपाच वाजले आणि मग तिथून पुढं रांगोळी वगैरे काढायची गडबड चालू झाली, कारण दिवे लागण्याच्या वेळेस दिवे पण लावायचे होते. म्हटलं सहा ॲटलिस्ट सहा सव्वा सहापर्यंत तरी दिवे लावायचेच होते. म्हटलं म्हणजे कसं दिवस मावळताना दिवे ल लक्ष्मी जेव्हा आपले येते घरात तेव्हा दिवे निदान लागले पाहिजेत. त्याच्यामुळे मग मी पहिली रांगोळी काढायला घेतली आणि रांगोळी वगैरे काढून झाल्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी करायला लागले. तर खूप गडबड अशी धावपळ झालेली. आराध्याची पण एक्झाम चालू आहे, म्हणजे आजपासून आहे तिची ओरल वगैरे. तर मग दुपार दुपारी सगळं काम वगैरे करून मग मी तिची थोडीशी रिव्हिजन पण घेतली. ओरल वगैरे तिची आहे आज, त्याच्यामुळे. आणि त्या कसं म्हणजे पोएम वगैरे आहेत ते लगेच विसरतायत. एक दिवस जरी गॅप पडला ना तर सगळं म्हणजे विसरून जाते. त्याच्यामुळे रिव्हिजन म्हटलं घ्यावी. मग दुपारी थोडासा तिचा अभ्यास घेतला आणि मग त्याच्यापुढे चार वाजता मंदिरात गेले. तर असं रुटीन होतं र कालचं. आणि सकाळी तर त्यांचा उपवास होता, त्याच्यामुळे खिचडी बनवलेली आणि सोमवार असल्यामुळे, आणि आम्हाला डोसे बनवलेले, मी डोसे आणि चटणी बनवलेली. तर सकाळचं एवढं काय नव्हतं. तर आता इथे मसाला भाजून घेते. एका साईडला पाणी गरम करून ठेवले, म्हणजे गरम केलेलंच आहे मगाशी आपल्या पनीरसाठी. तर बघा आज सगळीकडे असं फिलिंग होत होतं की दिवाळीच आहे, म्हणजे दिवाळीसारखंच फिलिंग होतं आणि खूप छान वाटत होतं. फटाके वाजत होते, प्रत्येकाच्या दारामध्ये रांगोळी आणि खूप सजावट वगैरे कोणी कोणी केलेली, मंदिरांमध्ये वगैरे पूजा, खूप छान सजावट मंदिरांमध्ये पण केलेली. तर खूप छान वाटत होतं, दिवाळीसारखंच सेम दिवाळीच म्हणजे साजरी झाली. तर रामलल्लांची आपल्या प्रतिष्ठापना काल झाली, तर पूर्ण महाराष्ट्र काय पूर्ण जगामध्येच उत्साह निर्माण झालेला आणि खूप छान वाटलं. सगळ्यांमध्ये उत्साह होता, लहान मुलांपासून अगदी मोठ्यांपर्यंत. तर लहान मुलं पण म्हणजे गल्लोगल्ली आमच्या इथं फिरत होती, म्हणजे जय श्रीराम वगैरे ते बोलत सगळ्या गल्लीतून दिवसभर अक्षरशः ती मुलं फिरत होती, पूर्ण सगळ्या गल्लीमध्ये ओरडत फिरत होती. आणि संध्याकाळी पण काही काहींनी आपल्या गल्लीमध्ये वेगवेगळ्या म्हणजे असे कार्यक्रम ठेवलेले.
आता भांडी घासून घेते, झाडू मारून घेते आणि नंतर मग पुऱ्या करते गरम गरम. तर भांडी वगैरे घासून घेते, नंतर बघ भेटते.
जास्त जेवायचं नसतं.
अरे
अगं खरं खरं आहे की नाही तुझा?
आराध्य कुठे गेली?
अगं ते वाजतंय ना तिकडं, आत्ता गेले ते रस्त्याकडे बघायला.
छोटी.
नको अरे ते हात खराब तुझा, नको लावू ना. नको ना, जा लास्टला देते तुला, लास्टला. हे घे हातात.
आणि ते दीदी बोलत होती की फक्त मसाले भातच त्यांनी बनवलेला आणि खीर बनवलेली. तर मी म्हटलं की का म्हणून असं एवढ्या भाज्या तर घेतल्या तुम्ही आणि का नाही बनवलं? तर ती म्हणती रात्रीचं जास्त हेवी जेवण नाही जेवायचं. खरंच अगं ताई जेवायचं नसतं हेवी जेवण, लाईट एक एकदम जेवायचं असतं. म्हणून मला हसायला आलं आणि मी हसत होते, कारण म्हटलं की आज काय चाललंय सगळ्यांचं आणि ह्यांचं काय.
कशाला आराध्या?
आणि बरोबर आहे, लाईटली जेवायचं असतं संध्याकाळी. पण म्हटलं की आणि तिची तब्येत पण बघा एवढी बारीक, एवढा कशाला आत्तापासून विचार करते काय माहिती.
कोणी?
आणि माझी पण अशीच होती तब्येत, आत्ता थोडी सुधारली. पण मस्त खायचं प्यायचं आणि काय तेवढा विचार करायचा आहे, आपली तब्येत काय.
अगं तो ठेवतच नाही कोणाची, तो तसाच करतो.
तर तिचं <laughs> नेहमी असंच असतं सोमवारी पण ती, आणि सॉरी सोमवारच होता काल, उपवास असतो दर सोमवारी तिचा पण.
हो हे काय झोपलेत का काय ग?
तर तिचं असंच असतं, लाईट जेवण पाहिजे, डाळ भातच पाहिजे असं असतं तिचं.
आवाज नाही काय चाललंय काय माहित. बस काय अशा ग
हम्म.
जाण नाही ना लय कडक.
फुगाय पाहिजेत ना?
हा नाही तर कडक होत.
गोळा केवढं केलं ते?
हो एवढं केलं बस का?
एवढा मोठा गोळा तो थोडा बारीक केला, थोडं बारीक केला.
एवढाच गोळा होता हा. बारीक करू का? तेल तापलं नाही वाटतं अजून.
तर तेलच तापलं नव्हतं इथं, माझ्या लक्षातच नाही आलं आणि मी टाकत होते पुरी, मग साईडला ठेवली. ती बोलत होती खूप मोठ्या गोळ्या झाल्यात, छोट्या कर म्हणून.
अजून छोटा, अजून
बस का?
तर आता छोट्या छोट्या करते.
अजून छोटा आहे. तुमच्या इथं मोठं मोठं केलेलं ना?
काढतच नाही. नाही ग, एवढं मोठं गोळ कुठं,
मीच केलेलं मला वाटतंय एवढं.
पण छोटं गोळ केलं.
हा
हम्म.
बघते आता करून आता.
हा.
मग जेवला का नाही?
नाही, आता झालं, आता
दोघी आहे करायला तरी माझं बघ,
हम्म?
दोघी आहे करायला तरी आत्ता.
म्हणजे मी रांगोळी मुंगोळी काढत होते.
मग मला किती टाइम लागला असं, मी पण रांगोळी करत होते, काढत होते. बघ बरं केवढं होते. तरी मेथीची भाजी नको म्हणले आराध्याचे पप्पा, म्हणले पुऱ्यांवर मेथीची भाजी कशाला.
मला पण खाऊ नाही वाटत उपवासाचं. उपवासाचं खाऊ नाही वाटत आता.
मग ठेवली तशीच थोडीशी निवडलेली.
गोल नाही आलं तरी चालते ना.
फुगल्या पाहिजेत पण.
मम्मीने तेल टाकलेलं का?
मी टाकलं की तूप टाकलं.
हम्म.
मम्मी मैद्याच्या करते ना, तर गव्हाच्याच करते.
आता गव्हाचंच म्हणजे आता केलेलंच ना, गव्हाचंच केलेलं.
तर मला वाटत होतं फुगतील की नाही म्हणून मी थोडं जाड करत होते, पण नाही फुगल्या. आणि ती लागली मग दीदी करायला पुऱ्या, म्हटली मी करते. तर मी नव्हते तिला बोलले करू लाग वगैरे, तीच करायला लागली. तर आराध्याच्या पप्पांना वाटेल की आता की मीच करायला सांगितलं, तिला बघितलं की लगेच ते म्हणतात तिला कशाला करायला लावलं, म्हणजे मी सांगितल्यासारखं त्यांना असं वाटतं की मी सांगितले करायला.
आराध्याला लय दिवसापासून खायच्या होत्या.
आणि त्यांचा बाहेरून आवाज आलाच लगेच, आज मिळेल का नाही जेवायला. तर मग म्हटलं आता त्यांनाच वाढावं पहिलं, म्हणजे नैवेद्य दाखवून.
फोन गेला.
तर आधी नैवेद्य दाखवला आणि मग त्यांना पहिलं जेवायला दिलं, कारण सोमवार उपवास होता त्यांचा. हा काय केलं?
हा.
आणि सारखं आधिराज कशी यायचं, सारखं किती वरडलं तरी ऐकूनच झालं या.
ते फोडलं
हो
ते जरा हे
त्याला कसं भाजत नाही काय माहिती.
मम्मी मला दे ना.
काय
ते चपाती करणार.
लास्ट लास्ट तुला. आराध्याचे पप्पा पण किती वेळा ओरडले तरी ऐकणच झालं या.
ते हे झालंय ग. काय होतं
आणि मग उठून गेले रागाने बाहेर, तेव्हा मग घरात गेलं. मग त्याच्या आईनं घेतली. किती वेळा आम्ही ओरडत होतो तरी पण अजिबातच नाही ऐकलं त्यानं.
हे? हात हात धुतलंस का?
हा,
कधी धुतलंस? बघ ते हात धुतलेले नाहीत ना, आले कधी खायचंय ना.
आराध्या तुला लास्टला देते सांगितलं ना मी.
ते तुला हात लागला.
मग मी आज धुते, मी तुला देते.
नीट हात धु, ते कलर लागला त्या पुरीला.
झाला.
मला म्हणतील दीदीला कामाला लावलं सोय.
हे घे.
फॅन चालू कर की प्राणंजल.
बघा, ही आहे आमची दीदी. माझा चपका घातला.
बघा ही आमची दीदी.
तर फायनली आपलं जेवण तयार आहे. टम्म फुगलेल्या पुऱ्या आणि पनीरची भाजी, जिरा राईस आणि आम्रखंड आहे. तर या सगळे जेवायला. नैवेद्य वगैरे मी दाखवलेला, ती दोघं पण जेवली होती, आराध्या, तिचे पप्पा, आदिरा सगळे जेवले होते, मीच बाकी होती. आणि तर आता मी पण जेवते, तुम्ही पण या जेवायला. आणि असंच म्हणजे ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि असंच सारं खूप सारं प्रेम द्या, आशीर्वाद द्या. तर ही आहे बर्फी बघा मी केलेली. तर कशी झाली सांगा बघा, वड्या पण छान पडलेत, तर मस्त झाली. तर असाच हॅपी हॅपी एंड करते आपल्या ब्लॉगचा. आता नवीन व्हिडिओमध्ये उद्या भेटूयात पुन्हा. Bye bye.